पालघरमध्ये 11 दिवसाच्या गणेश मूर्तीचे ढोल ताशाच्या गजरात विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. विसर्जन स्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त. गणेश भक्तांनी दिला बाप्पाला निरोप. विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशाचा गजर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात पालघरकर गणेश भक्तांनी 11 दिवसाच्या गणपती बाप्पाला निरोप दिला. वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या निनादात घरोघरी गणरायाचे आगमन झाले. 11 दिवसाच्या लाडक्या गणपती बाप्पाला ओम नमः गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, मोरया मोरयाच्या जयघोषाने तब्बल लाखो गणेश भक्तांनी बाप्पाला निरोप द्यावा लागला. अशी हुरहुर भक्तांच्या मनात सकाळपासून होती, पण अखेर तो क्षण आलाच. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, लाडू मोदक घेऊन या, अशा घोषात भाविकांनी सहकुटुंब गणरायाला निरोप दिला. विसर्जनस्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता, तर पालघर नगर परिषदेचे कर्मचारीही तैनात होते. पालघर प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.